Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. स्वामी समर्थांचे हे संदेश आपल्या मनाला चालना देतात. आपल्या मनातील असंख्य वादळांना शांत करण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ यांचे हे संदेश करत असतात. त्यामुळं तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी संदेश ऐकत चला. स्वामी संदेश ऐकण्यासाठी कुठल्याही वेळे काळेचं बंधन नाही, त्यामुळे तुम्ही कधीही केव्हाही स्वामी संदेश ऐकू शकता. स्वामी संदेश ऐकल्याने आपल्या मनाला शांती मिळते, तसेच आपल्या मनातील असंख्य प्रश्नांना उत्तरे सुद्धा मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी स्वामी संदेश ऐकत चला. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे, त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. तुम्ही कितीही देवधर्म करा, पण तुमच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे जर कोणी परमेश्वराच्या दरबारात रडत असेल तर त्या ज्या ज्या लोकांचे मन तुमच्यामुळे दुखावलं गेलं असेल त्यांचा त्यांच्या एक एक अश्रूंचा ही हिशोब परमेश्वर आज ना उद्या घेतोच, यात काही शंका नाही. त्यामुळं तुम्ही एवढं कार्य करा, एवढं लक्षात ठेवा की तुमच्यामुळं कोणाचाही अपमान झाला नाही पाहिजे, कोणालाही तुमच्यामुळं दुःख झालं नाही पाहिजे, कोणालाही तुमच्यामुळं त्रास झाला नाही पाहिजे. शरीराचे सगळे अवयव स शरीराचे सगळे अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस मनाने खचून जातो, तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. तुम्ही जर आईवडिलांबरोबर राहत असाल तर ते तुमच्या तुमचं भाग्य आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःला पासून आईवडिलांना दूर करू नका. त्यांचा उतार वयात त्यांना सांभाळणे ही तुमची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांची जबाबदारी तुम्हाला लहानपणाचे मोठे करून पार पाडली, आता तुमची जबाबदारी आहे तुम्ही आईवडिलांची सेवा करणं, त्यांना सांभाळणं. स्वामी स्वतः सांगतात, तुम्ही माझी भक्ती नाही केली तरी चालेल, पण मायबापाला दुःख देऊ नका, कारण की तुमच्यासाठी सर्वात मोठा देव आई वडील आहेत, जन्मदाते आहेत. इतिहासामध्ये भक्त कुंडलिकाचे उदाहरण आहे. मायबापाच्या सेवेत, आईवडिलांच्या सेवेत आपले सर्वस्व पणाला लावलेले लावले. धन्य ते भक्त पुंडलिक आणि धन्य त्यांची पितृभक्ती. एकटे राहा आणि मस्त राहा, फक्त स्वामींनी स्वामींना आपलंसं करा, त्यांच्या सेवेत या. कोणीही दु कोणीही दुर्लक्ष करणार नाही, कोणीही दुखवणार नाही, कोणीही रडवणार नाही. कुठेही जा कुठेही जा, स्वामी सदैव तुमच्या सोबत असतील, सदैव तुमच्या सोबत असतील. वारा कधी स्वतः करता वाहत नाही, झाडे कधी स्वतः करता फळे देत नाहीत. स्वामी सुद्धा आपल्या भक्तांसाठी कार्य करत असतात. भक्ताच्या मनातील प्रत्येक इच्छा मार्गी लावण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुम्ही सुद्धा स्वामींच्या सेवेत येणं गरजेचं आहे, स्वामींची भक्ती करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी भेदभाव केला जात नाही ते एक ठिकाण म्हणजे स्वामींचा दरबार. स्वामी आपल्या सर्व भक्तांना समान मानतात, समान वागणूक देतात.
सर्वांना आपल्या कर्मानुसार कर्म फळे मिळत असतं, त्यामुळं आपलं कर्म हे परिपूर्ण मानून त्याप्रमाणे आपण प्रयत्न करायला हवेत. त्याप्रमाणे आपलं जी इच्छा शक्ती आहे त्याचा वापर करायला हवा आणि आपल्या मनातील असंख्य इच्छा सुद्धा आपण पूर्ण करून घ्यायला हव्यात. देवावरील तुमचा विश्वास दृढ आहे म्हणूनच स्वामींचे हे दिव्य विचार तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. स्वामी हे त्रिकालदर्शी आहे, त्यांच्या नजरेतून काहीच चुकत नाही. त्यामुळं तू कोणालाही फसवू नकोस, स्वामी तुझी फसवणूक होऊ देणार नाहीत. भूतकाळात झालेल्या चुकांचा मोकळ्या मनाने स्वामींकडे पश्चाताप करा, स्वामी तुम्हाला मोठ्या मनाने माफ करतील. पण भविष्यात अशी चूक होणार नाही याचे वचन स्वामींना द्यावे लागेल. अहंकार आणि मोहमाया यांना तुमच्या मनामध्ये जागा देऊ नका. नात्यांना जोडायला शिका, नात्यांना जपा, त्यांच्यात दुरावा निर्माण होऊ देऊ नका. मनात कोणाविषयी तिरस्कार ठेवू नका. तुमची नजर प्रेमभावाने सर्वांवर टाका. स्वामी स्वतःहून तुमच्यावरती कृपादृष्टी करतील. तुमचे कर्म चांगले असतील तर तुमच्या कर्माला योग्य फळ देण्याचे कार्य Swami Samarth करतील. देवाला प्राप्त करायचे असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. माणसाच्या बोलण्यामध्ये जग जिंकण्याची ताकद आहे. वादळामध्ये दिवा लावण्याची हिंमत ठेवा, नियतीही तुमच्यासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही. जे आपल्याकडे नाही त्या गोष्टीचे चिंतन करू नका, त्यामुळे पदरात फक्त दुःख आणि निराशाच पडेल. इच्छेरूपी वेल वाढू देऊ नका, कारण की माणसाच्या इच्छा कधीच थांबत नाहीत. आपण देवाकडे गेलो तर काही ना काही मागत असतो. देवाने कितीही भरभरून दिले तरी आपल्या इच्छा थांबत नाहीत, त्यामुळं आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. देणाराही देव आहे आणि घेणाराही देवच आहे. सुखाच्या पाठीमागे धावू नका, आहे त्यामध्ये समाधानी राहून जीवनाचा रथ हाकायला शिका. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथंच इथला मुक्काम कधी संपेल हे कोणालाच सांगता येत नाही. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन Swami sandesh ऐकण्यासाठी आपल्या Swami samarth mazi aai या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळं आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ.